नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. सकाळचे साडेसहा वाजलेत आणि इकडं वासरू वरडायला लागले. गाईला सोडते आणि मग बाकीची कामं बघते. आज मुलांचा शाळेचा पहिला दिवस. उठले ती मुलं सगळी, आंघोळ करायचं आले. वासरू सोडले आता पहिला, धार काढून झाली आता आणि दिवस उगून वर आलाय. त्यांचं आवरून झालंय शाळेत जायचं. राधाची वेणी घातली, राधाचं पण झालं आता आवरून. आता दूध पिली का?
दूध पेलं.
बर.
हो काय पप्पांनी नवा गंध आणलाय.
हो, तर बसच्या टायमापर्यंत खेळत बसते ती. तर मुलं गेली शाळेत आणि माझं झालं आता आवरून आणि आता मी लागले जेवायला वाढायला ह्यांना. स्वयंपाक झाला सगळ्या वर्षांनी सगळा स्वयंपाक करून घेतलाय. जेवणामध्ये मटकी डाळीची भाजी केली कांदा टाकून आणि चपात्या. चला आता आम्ही सगळेजण बसतो जेवण करायला. अकरा वाजले, त्या कपडे धुवून झाले आता आणि इकडं मका पसरायला चालू आहे. सरडं सोडले ते बाहेर चरायला. आणि आता चला गुरं घेऊन माळावर जायचं आहे आज. कुठलं ते बाहेर नव्हतं खुरपा घेतला आपण, त्यांना खुरपाय दिलं ना इकडं आलेलो नव्हतं ना त्या दोन बायांना. आवा नव्हता वा. चला आता माळावर जाऊया गुरं घेऊन. तर गुरं सगळी पाणी डावली आणि गवताच्या ठिकाणी सगळ्या गुरांना बांधलं. चला आता माळावर आज बाया येत्या. कांदा खुरपायचा राहिला उगं थोडा, तर सगळे म्हणते सारखंच कसं कांदा खुरता. तर आम्ही माहेर गेल्यावर दुशिंदा कांदा खुरपाय आला आणि खुरपून झाला, बाया लावून घेतलं होतं. उगं थोडंसं दोन तीन राहिले ते ते घरच्या घरी खुरपायचं आहे रेशमा. तरी दोन बाया आहेत त्या. चला आता जाऊया खुरपी घेऊन खुरपायला. आलं कांद्यात, कांदा आपला चांगला आलाय. चला आता खुरपून घेऊया. इकडे राहिले ते दोन तीन सारं खुरपायचं, तेवढं घेऊया खुरपून.
दुपारच्या दीड वाजले ते आणि तिकडं कांदा खुरपते ते बाया. मी पण बसली होती कांदा खुरपायला, पण ह्यांचा फोन आला. ह्यांनी सांगितलं की केळीच्या खुरपलेल्या गवताचं गवत गोळा करायचं आहे आणि दार धरायचे ते आपल्याला, म्हणून खुरपलं नाही मी, खुरपाय बसली नाही. आणि इथं केळीची दार धरती आणि इकडं दोन कामं चालू आहेत माझी, एकीकडे दार धरायला आणि एकीचं केळीचं गवत गोळा करायला. कांद्याचे खुरपले ते केळीच्या सरीमध्ये गवत टाकले आपण, ते गोळा करायचं आहे. दोन्ही कामं चालू आहेत माझी संगच. चला करून घेऊया मग आता एवढं. तर इथं दुपारच्या अडीच वाजले ते आणि आता वर्षा घरनं जाऊन जेवण घेऊन आली. आता जेवायला सुट्टी करायची, जेवण करायचं आणि मग राहिलेलं बाकीचं सगळं खुरपून घ्यायचं आहे. चला त्या खुरपते त्या, माझं काम चालूच आपलं भिजवायचं, गवत गोळा करायचं, तर करून घेऊया. झालं दोन तीन सर राहिले त्या गवत गोळा करायचं की मग भिजवायचे पण पाच सहा राहिले ते, तेवढं एवढे आता पात लावू आणि जेवण करायला जाऊया. दोन सऱ्यावर पाणी लावलं आता, दोन सऱ्या भेरते त्या, तोपर्यंत जेवण करून घेऊया. चला जेवायला जाऊ आता खाली. तर आमची जेवणं झाली आता आणि आम्ही आता परत एकदा सुरुवात केली खुरपणाला. चला घेऊया आता एवढं खुरपून. केळी पण भिजवाय चालू आहे त्या, केळी पण भिजवून घेऊया. बाया सुटून गेल्या, आम्हाला यायला घरी जरा उशीर झाला आणि आता हातपाय तोंड धुलं आत्ताच आणि आता करायचं आहे स्वयंपाक. तर चला बघूया किचनमध्ये काय स्वयंपाक करायचा आहे आज. दूध तापाय ठेवलं इथं आणि पीठ मळून घेतलं, आता चपात्या करून घेते. इकडे चालते माझ्या चपात्या करायला आणि इकडे केली आता बाजार आमटी. बाजार आमटी होत आली मस्तपैकी आपली बाजार आमटी झाली आता, त्या करून झालत्या. आणि इथं आत्यासाठी भाकर केली एक बाजार आमटीबरोबर, त्यांना काय चपाती आवडत नाही त्याच्यामुळं भाकर केली. बाहेर मुलांच्या आणि ह्यांची पंगत बसली जेवायला. आता माझी पण भाकर करून झाली की आम्ही पण तिघीजणी जेवायला बसणार आहे.